सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
जिल्ह्यात भंडारी समाजाचा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात भंडारी समाजाचे 4 लाख मतदार आहेत. समाज बांदिवडेकर यांच्या पाठीशी राहणार असून निकालाचं वेगळं चित्र पाहायला मिळेल असा विश्वास रुपेश पावसकर यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले पावसकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
समाजाचे गेली आम्ही 10 वर्ष काम करतोय समाजाचं. बांदिवडेकर साहेब पण गेली 20 वर्ष समाजाचं काम करताय. त्यानंतर ज्यावेळी आम्ही हा मेळावा घेतला भंडारी समाजाचा, उत्कृष्ट प्रतिसाद त्याला मिळाला. आणि त्यानंतर आम्ही कुठे ठरवलं की युवा संघटना या जिल्ह्यात बांधायची. त्या दृष्टीने नवीन साहेबांनी त्यावेळी काय यासाठी विषय नव्हता वोटचा, उमेदवारीचा, बांधायची. त्या दृष्टीने आम्ही या जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यात युवाची बांधणी केलेली आहे आणि हा फायदा एक समाजाला व्हावा, समाज एकत्रित व्हावा ह्या दृष्टीने आमचे वाटचाल चालू आहे. रत्नागिरीपासून दोडामार्ग म्हणजे सुमारे 4 लाख मतदार आहेत भंडारी समाजाचे. आता प्रत्येकजण आपापल्या समाजाचा विचार करतो, तसा भंडारी समाजाने आपल्या समाजाचा विचार केला तर हा निकाल हा 100% नवीन चंद्र बांदिवडेकर आमचे निवडून येतील, त्याच्यात कुठचंही दुमत नाही. तर राहायला पाहिजे. समाजाचा विचार केले तर 100% राहतील, हे त्याच्यात काय दुमत नाही. आणि समाज जर आपला पुढे जायचा असेल तर प्रत्येक समाज बांधवाने हा विचार केला पाहिजे की बाबा आपण समाजाबरोबर राहिलं पाहिजे. आणि आपला आणि इतक्या वर्षानंतर कुठेतरी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने समाजाचा आमचे विचार केला, त्याचा ते आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे 100% समाजाने जर विचार केला की आपल्या समाज बांधवाला निवडून द्यायचं आहे तर 100% 1001% बांदिवडेकर निवडून येतील. बांदिवडेकर नाही, कारण त्यांना तळागाळातील सर्वसामान्य लोक त्यांना ओळखतोय, त्यांचं कार्य आहे, ते तळागाळात पोचलेलं आहे, प्रत्येक वाडीत ते गेलेले आहे. भंडारी जोड अभियान केलं त्यांनी संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा पिंजून काढलेला आहे. अक्षरशः आम्ही त्यांच्यावर रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत मिटिंग घेतलेल्या आहे समाजाच्या. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर रिस्पॉन्स आहे, त्यांना प्रश्नच नाही. आम्ही समाज म्हणून आम्ही आमचा भंडारी समाजाचा विषय आम्ही इथे हे करतो, तो जो आहे तो ते प्रत्येक पातळीवर प्रत्येक पक्ष आपली भूमिका काय असेल ते करेल. एक दोडामार्ग तालुक्याचं फक्त निवडायचं, बाकी सर्व तालुक्याचे आम्ही तालुकाध्यक्ष आणि त्याचे शहर अध्यक्ष निवडलेले आहे आणि त्याप्रमाणे गाववार कमिट्या पण आमच्या स्थापन झालेल्या आहेत. मी एक समाजाचा प्रचार, मी स्वतंत्र मी समाज म्हणून संपूर्ण जिल्ह्यात फिरणार आहे आणि समाज बांधवांना पटवून सांगणार आहे की आता काय गरज आहे समाजाची. प्रत्येक समाज जर एकत्र होत आहे तर आपण एकत्र व्हावं आणि समाजासाठी एक व्हावं आणि सर्व मिळवा, ही आमची याच्या पाठीमागची मेन भूमिका असणार आहे. 100% समाजाचा विचार प्रत्येकाने करावा आणि प्रत्येकाने जर आपला समाज बांधव लोकसभेत जावं तर त्यासाठी झटावं प्रामाणिकपणे.